दरम्यान मोंथा चक्रीवादळाचा राज्याला काय फटका बसणार, तर शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी काय इशारा आहे, अशा प्रश्नांबाबत आपण माहिती पाहणार आहोत. आपल्या सोबत आहेत हवामान तज्ज्ञ SD Sanap.
आपण पाहतो आहोत की गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने पावसाच्या प्रमाणात ही वाढ होते आणि गेल्या 2 दिवसांपासून पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रात बरसतोय. एकूणच ही जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की जे काही समुद्रामध्ये चक्रीवादळ घोंगावतंय याचा परिणाम हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या आसपास दिसून येतोय. मोंथा जे चक्रीवादळ आहे याचं जे काही प्रमाण आहे ते कसं असणार आहे, कुठे कुठे कशा पद्धतीने पाऊस पडणार आहे, या सगळ्याविषयी पुणे वेधशाळेचे हवामान तज्ज्ञ SD Sanap हे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की आता चक्रीवादळ जे आहे ते समुद्रामध्ये स्थिरावतंय, कोणत्या बाजूला फिरतंय आणि त्याचा परिणाम कसा असणार आहे?
येस, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे, त्याचं नाव मोंथा असं आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक डिप्रेशन आहे, ते काही अजून सायक्लॉनमध्ये फॉर्म झालेलं नाही आणि तशी काही परिस्थितीही दिसत नाही. तर जे बंगालच्या उपसागरामध्ये जे तयार झालेलं मोंथा चक्रीवादळ आहे त्याचं जी दिशा असणार आहे किंवा जो ट्रॅक असणार आहे तो कोस्टल आंध्र प्रदेशपासून वरती जाण्याची शक्यता आहे. जसं आपण इथं बघू शकता की हे जे बंगालच्या उपसागरामध्ये हे जे पांढरे पॅचेस दिसत आहेत किंवा जे ढगं दिसत आहेत ते असोसिएटेड विथ the cyclone आहे आणि इथं अरबी समुद्रामध्ये जे दिसत आहेत ते डिप्रेशन रिलेटेड आहेत. आणि जर त्याचा ट्रॅक जर बघाल तर तो अशा पद्धतीने असण्याची शक्यता आहे की आता सध्या ते इथं आहे, त्याचा प्रवास इथून सुरू झाला होता आणि इथपर्यंत ते आलेलं आहे आणि मागील 24 तासांमध्ये ते इंटेन्सिफाय होऊन सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म झालेला आहे आणि त्याची पुढे अशा पद्धतीने जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच कोस्टल आंध्र प्रदेश असेल, त्याचबरोबर छत्तीसगडचा काही पार्ट असेल किंवा मग साऊथ ओडिसाचा काही पार्ट असेल, त्याला ते इम्पॅक्ट करण्याची शक्यता आहे.
मुळात आता आपण पाहतो की देशभरात ही स्थिती आहे, मात्र महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या भागात, विशेषतः मुंबई कोकणच्या भागात काय परिस्थिती राहील आता?
येस, हां, आता आपण काल दिलेले वॉर्निंग्ज आहेत त्या अपडेट झालेल्या आहेत आजसुद्धा आणि आपण बघू शकतो की येणारे 2 ते 3 दिवस जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्या आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता येणारे 2 ते 3 दिवस असण्याची शक्यता आहे.
एकूणच आपण पाहतो की 28 पासून तर आता 29, 30 आणि 31ला ही जी परिस्थिती आहे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट असणार आहे किंवा ऑरेंज अलर्ट असणार आहे किंवा कुठे पावसाची परिस्थिती ही कमी असणार आहे हे आपल्याला सविस्तर कसं सांगता येईल?
येस, आता ॲक्च्युली हे कालचं दिलेलं प्रेडिक्शन्स आहे, त्यामध्ये बदल अपेक्षित आहेत. आज परत हे अपडेट होईल काही वेळानंतर. तर आजच्या प्रेडिक्शननुसार मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये आज मेघगर्जनेसह आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आपण म्हणता येईल की मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या आणि परवा वर्तवली गेलेली आहे.
तर आपण पाहतो आहोत की ज्या पद्धतीने इथे मुंबई कोकण असेल, त्यासोबत मध्य महाराष्ट्र असेल आणि एकूणच विदर्भ मराठवाड्यामधली ही पावसाची जर परिस्थिती पाहिली तर याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की 28 आणि 29ला साधारणतः जी काही परिस्थिती आहे ती थोडीशी चिंताजनक आहे, कारण या काळामध्ये त्यावेळेस लक्ष देण्याची गरज आहे. मात्र जर आपण 30ला पाहिलं आणि 31ला पाहिलं तर ही पावसाची परिस्थिती कमी कमी होत जाते. मात्र जे समुद्रामध्ये मोन्था नावाचं चक्रीवादळ आहे त्याचा जो फटका आहे तो सध्या जे आंध्र प्रदेश, तामिळनाडू ह्या भागामध्ये आणि गुजरातच्या भागामध्ये थोडासा जास्त आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये देखील मुंबईच्या किनारपट्टीच्या आसपास त्याच्या काही वेव्स दिसून येतात, त्याचा काही परिणाम होऊ शकतो.
किनारपट्टीच्या भागाला त्याचा इतकासा परिणाम नसणार आहे कम्पेअर टू विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग. इकडे त्याचा परिणाम जास्त असणार आहे, कारण बंगालच्या उपसागराकडनं येणारी ती सिस्टम आहे. अरबी समुद्रामध्ये दुसरी सिस्टम आहे, परंतु तिचा जो ट्रॅक आहे तो वायव्य दिशेने पुढे जाणार आहे, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आता हळूहळू कमी होत जाईल. परंतु हे जे वादळ आहे याचा परिणाम आपल्याकडं काहीसा जाणवेल, कारण की मॉइश्चर इन्कर्शन किंवा आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यामुळे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आपण जास्त पाऊस किंवा मुसळधार पाऊस एक्सपेक्ट करू शकतो. त्याचा जास्त इम्पॅक्ट जो आहे तो कोस्टल आंध्र प्रदेश असेल, त्याचबरोबर छत्तीसगड असेल आणि साऊथ ओडिसा असेल, ह्या प्रदेशांवर जास्त होण्याची शक्यता आहे.
आता ही जी चक्रीवादळाची परिस्थिती आहे ती मुळात का निर्माण झाली आहे, याचा प्रभाव कितपत राहील आणि हे चक्रीवादळ ज्या पद्धतीने सरकतंय त्यामुळे कोणत्या कोणत्या भागाला या पावसाचा फटका अधिक बसण्याची शक्यता आहे?
येस, ॲक्च्युली ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे जे 3 महिने आहे याला आपण नॉर्थ ईस्ट मान्सूनचा किंवा पोस्ट मान्सून सीझन असं म्हणतो. आणि या सीझनमध्ये सायक्लॉन तयार होणं किंवा चक्रीवादळ तयार होणं हे साहजिक आहे किंवा याला सायक्लॉन सीझन असंही म्हटलं जातं. तर यामध्ये नॉर्मल आहे, म्हणजे सायक्लॉन तयार होणं हे नॉर्मल आहे. तर ह्या आत्ता जे सायक्लॉन तयार झालेला आहे त्याचा इम्पॅक्ट जो आहे, जसं मी सांगितलं की आंध्र प्रदेशचा जो तटीय प्रदेश आहे, त्याचबरोबर साऊथ म्हणजे दक्षिण ओडिसाचा काही भाग आहे आणि छत्तीसगडचा काही भाग आहे, त्यावर त्याचा इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे, कारण ते ह्या जो प्रदेश आहे यांना धडकण्याची शक्यता आहे.
तर आता जी परिस्थिती आपण पाहतो इथे त्यानुसार सॅटेलाइट मॅपनुसार आपण पाहतो की चक्रीवादळाची जी परिस्थिती आहे ती किनारपट्टी लगत आपल्याला कशी सांगता येईल?
येस, आता इथं जर बघितलं तर हे ह्या ठिकाणी त्याची स्थिती आहे. इथं सेंटर जर बघितलं तर इथं मध्य पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि ते पुढं असं सरकण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार त्याचा इम्पॅक्ट आपल्याला जाणवू शकतो. आता इथं जर बघितलं, जर ट्रॅक जर बघितला त्याचा, तर सध्या ते इथं आहे. जसं मी सांगितलं सॅटेलाईट पिक्चरवरून की सेंटर इथं आहे आणि त्याचा ट्रॅक किंवा पुढं जाण्याची दिशा जी आहे ती वायव्य किंवा उत्तर वायव्य दिशेने असं तो पुढं जाण्याची शक्यता आहे. तर इथं जर बघितलं तर आता आता जर बघितलं तर या ठिकाणी ते त्याचा इम्पॅक्ट जास्त होण्याची शक्यता आहे, म्हणजेच कोस्टल आंध्र प्रदेश आणि नंतर पुढे जाऊन ओडिशाच्या काही भागांमध्ये आणि छत्तीसगडमध्ये त्याचा इम्पॅक्ट जास्त असण्याची शक्यता आहे. 29 तारखेनंतर ते या ठिकाणी धडकण्याची शक्यता 28-29 तारखेला.
निश्चितच, मात्र याच्यामध्ये आपण पाहतोय की सातत्याने महाराष्ट्रामध्ये तेवढी चिंताजनक परिस्थिती नाही आहे असं म्हणता येईल का? महाराष्ट्रामध्ये याचा इफेक्ट कमी आहे असं सांगता येईल का?
हा, नक्कीच त्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्र रिजनवर कमी आहे, परंतु जसं ते वायव्य दिशेने किंवा उत्तर वायव्य दिशेने पुढे जाण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर ते काही मॉइश्चर आपल्या रिजनवर खेचून आणू शकतं आणि त्यामुळे विदर्भावर त्याचा इम्पॅक्ट जास्त होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील काही रिजनवर सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे. परंतु जो इम्पॅक्ट ज्या प्रकारे तटीय आंध्र प्रदेश असेल किंवा दक्षिण ओडिसा असेल किंवा छत्तीसगड असेल, तिकडे ज्या प्रकारे असणार आहे त्या तीव्रतेने तो इम्पॅक्ट आपल्या रिजनवर नसणार आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की ही जी ऋतूंची परिस्थिती आहे तीच मुळात कुठेतरी बदलते, कारण जे ऋतुचक्र आहे ते कुठे पुढे ढकललं जाते अशी काही हवामान तज्ज्ञांची चर्चा आहे किंवा जे काही याच्यामधले शास्त्रज्ञ आहेत त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
ऋतुचक्र काय बदललेलं नाही आहे. जसं जर बघितलं तर आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे जो महिने आहे यामध्ये सायक्लॉन किंवा चक्रीवादळ तयार होणं हे नॉर्मल स्थिती आहे. दरवर्षी ते तयार होतात आणि ह्या वर्षीसुद्धा त्याच प्रकारे तयार झालेलं आहे. ऋतुचक्र दरवर्षी मान्सून जून ते सप्टेंबर या सीझनमध्ये असतो आणि ह्या ड्युरिंग this months ते असतात आणि तसंच या वर्षीसुद्धा झालेलं आहे आणि ऑक्टोबर आता सुरू झाला आहे आणि चक्रीवादळ तयार होणंही साहजिक आहे या दिवसांमध्ये.
याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता ही जी परिस्थिती आहे ही किती दिवस राहील आणि हा परतीचा पाऊस म्हणता येईल का, म्हणजे याच्यानंतर पावसाचं प्रमाण हे पुढे कमी होईल का?
परतीचा पाऊस याला म्हणता येणार नाही. ॲक्च्युली ऑलरेडी मान्सून जो आहे तो महाराष्ट्रासह पूर्ण देशातून तो गेलेला आहे. आता नॉर्थ ईस्ट मान्सून सुरू आहे. नॉर्थ ईस्ट मान्सून जो आहे तो दक्षिणेकडचे आपले काही राज्य आहेत त्यांना तो फायदादायक असतो किंवा उपयोगी असतो, ज्यामध्ये तमिळनाडू असेल, त्यानंतर कोस्टल आंध्र प्रदेश असेल, कर्नाटकाचा काही भाग असेल आणि केरळ हे जे रिजन आहे यांना नॉर्थ ईस्ट मान्सूनकडनं पाऊस मिळतो आणि तो तिकडे सुरू झालेला आहे. आता जसं मी सांगितलं की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा पोस्ट मान्सून सीझन आहे, ज्यामध्ये सायक्लोनसुद्धा फॉर्म होतात आणि ज्यावेळी सायक्लोन फॉर्म होतात आणि त्याच्या डिरेक्शननुसार किंवा त्याच्या ट्रॅकनुसार त्या त्या रिजनला ते इम्पॅक्ट करतात. आणि तसंच आता जसं सांगितलं की त्याच्या ट्रॅकनुसार ते काही स्टेटला ते इम्पॅक्ट करणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या तिकडं आपल्या रिजनवर सुद्धा आर्द्रताचं प्रमाण वाढणार आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी येणारे 2 ते 3 दिवस महाराष्ट्रातील काही ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे.
तर आपण पाहिलं पुणे वेधशाळेचे हवामानतज्ज्ञ SD Sanap होते, ज्यांनी आपल्याला ही संपूर्ण पावसाची स्थिती सांगितलेली आहे. मोंथा जे चक्रीवादळ आहे समुद्रात तयार झालेलं, यामुळं गेल्या 2 दिवसांपासून जी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे, पुढचे 2 दिवस देखील ह्याच पद्धतीने पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः शेतकऱ्यांनी अनेक ठिकाणी पेरणीसाठी रब्बी हंगामाची जी निवड केलेली असते, या रब्बी हंगामामध्ये या पावसामुळे शेतकऱ्यांना आता काळजी घ्यावी लागणार आहे. हा पाऊस पुढचे 2 ते 3 दिवस असाच राहणार आहे सातत्याने आणि त्यानंतर हा पाऊस कमी होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना शेतामध्ये वापसा मिळण्याची शक्यता आहे आणि नागरिकांची देखील पावसाच्या बाबतीतली ही जी चिंता आहे ती कमी होण्याची चिन्ह आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.